डॉक्टर साहेब,
आपल्यासोबत शिवसेना ठाकरे गटाचे आमदार Sunil Shinde, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. सर, खरं तर Mumbai मध्ये अनेक प्रश्न महत्त्वाचे आहेत. प्रमुख मुद्दा तो म्हणजे पाणी प्रश्नाचा, तो तुम्ही उपस्थित केला. मात्र तुमची जी शिवसेना आपण पाहतो, शिवसेना शिंदे गटाचे काही आमदार आहेत, ते म्हणतात Mumbai मध्ये पाणी प्रश्न निर्माण झालेला आहे, प्रेशरने पाणी आहे.
एक लक्षात ठेवा, यासाठी जनतेमध्ये फिरावं लागते, जनतेमध्ये जावं लागते. हवेत गोळीबार करून किंवा हवेतल्या गोष्टी करून हे होत नाही. आम्ही रोज जनतेत असतो, रोज जनतेला भेटत असतो आणि जनतेला माहिती आहे की मी कोणाला भेटल्यावर माझं काम होऊ शकते आणि म्हणूनच लोकं आम्हाला या सगळ्या समस्यांमध्ये त्या ठिकाणी आमची मदत घेत असतात. आज ही वस्तुस्थिती आहे. आज Mumbai चा हायड्रोलिक इंजिनियर याला तर टेक्निकली काहीच माहिती नाही, त्यांना किती वेळा अनेक गोष्टींचे फोन करायचे त्यांना काही कळत नाही. वॉर्ड लेवलचे अधिकारी आहेत, कारण या ठिकाणी काही वरच्या लेवलचे अधिकारी आहेत, हे परस्पर निर्णय घेत असतात. वॉर्ड लेवलच्या अधिकाऱ्यांना तांत्रिकदृष्ट्या एखादी गोष्ट कळली तरी ते त्या ठिकाणी निर्णय घ्यायला घाबरतात, कारण तो निर्णय वरिष्ठ पातळीवर झालेला असतो. आज तुम्हाला तुम्ही आता योगायोगाने हा विषय काढलाय म्हणून या Mumbai शहरामध्ये पाण्याच्या बाबतीत फार या ठिकाणी तफावत केली जाते. मालबारीमध्ये मला मालबारीच्या कोणाशी आम्हाला त्याच्या कोणाबद्दल आम्हाला द्वेष नाही किंवा वैर नाही, परंतु V V I P area आहे म्हणून त्या ठिकाणी योग्य वेळी आणि योग्य वेळात पाणी गेलं पाहिजे, योग्य दाबाने गेलं पाहिजे. मग एफ साऊथ असतील, जी साऊथ असतील, एफ नॉर्थ असतील, हा या ठिकाणी ई वॉर्ड असतील, हे श्रमिकांचे एरिया आहेत, इथे कामगार वर्ग आहे, म्हणून काय त्यांना योग्य पाणी नको का? त्यांना त्या ठिकाणी योग्य दाबाने पाणी नको का? हीच या ठिकाणी तफावत आहे, हा माझा आरोप आहे. असं आहे की ज्या ठिकाणी Mumbai च्या, मी अनेकदा या सभागृहात सांगितलेलं आहे, Mumbai मध्ये अठ्ठावन्न इंचाच्या लाईनने जे यांचं डायरेक्ट सप्लाय आहे जलाशयामधनं, त्या ठिकाणी विशेष करून या बाबी जास्त समस्या निर्माण होत नाही. परंतु जिथे रिझर्व्ह वायरमधनं ज्यांना पाणी जाते, जे जलकुंभ बांधलेले आहेत त्याच्यातनं ज्यांना पाणी जाते, त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी निर्माण होत असतात. आज या ठिकाणी दहा टक्के पाणी क कपात केलेली आहे. मी कालही सभागृहात बोललो, दहा टक्के पाणी कपात याचा अर्थ तुम्हाला दहा मिनटं उशिरा मिळेल, वीस टक्के कपात याचा अर्थ तुम्हाला वीस मिनटं उशिरा मिळेल. परंतु उशिरा येणारं पाणी योग्य दाबाने यायला पाहिजे ना, त्याचा दाबही नाही. त्या ठिकाणी ते प्रेशर कुठेतरी ड्रॉप होते, हे शोधण्याच्या भानगडीत कोण पडत नाही. नेमकं आम्ही तेच सांगतो. आज कोळीवाड्यामध्ये त्या दिवशी लोकांनी पुढे येऊन त्या दिवशी लोकांनी पुढे येऊन त्या ठिकाणी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना पाणी सोडण्यापासून अडवलं. जर तुम्ही आम्हाला पाणी तुमच्या रोजच्या वेळेनुसार सोडणार असाल तर ते दाबाने यायला पाहिजे, कमी दाबाने आलं तर आम्हाला चालणार नाही, त्याच्यापेक्षा तुमचं पाणी नको आहे. ही पहिल्यांदा मी लोकांची पाहिलेली प्रतिक्रिया आहे. म्हणूनच आम्हाला या ठिकाणी मी म्हणतोय ना की लोकांमध्ये जायला पाहिजे, लोकांचं ऐकायला पाहिजे. जे लोकांमध्ये जातात, जे लोकांचं ऐकतात त्यांनाच लोकं सांगतात. म्हणून यासाठी सांगतो, हा सगळा प्रश्न केवळ आता वरळी कोळीवाड्याचा नाही, अशा तऱ्हेचा प्रश्न जिथे जिथे बैठ्या वस्त्या आहेत, ज्यांना रिझर्व्ह वायरमधनं पाणी जाते, ज्या बिडळी चाळी आहेत त्या बिडळी चाळींना रिझर्व्ह वायरमधनं पाणी जाते, अशा सगळ्याच ठिकाणी म्हणजे वरळीचा तर मॅक्झिमम तो जो पट्टा आहे म्हणजे ज्याला आपण रेसकोर्सच्या पुढचा पट्टा म्हणू किंवा महालक्ष्मी स्टेशनपासूनचा जो आपण पट्टा म्हणू त्यांना अगदी ते थेट कोळीवाड्यापर्यंत, त्या ठिकाणी सगळीकडे ही पाण्याची अशा तऱ्हेने समस्या निर्माण झालेली आहे. आणि म्हणूनच केवळ या ठिकाणी Mumbai मध्ये काही लोकांना पाणी जातं आहे याचा अर्थ संपूर्ण Mumbai मध्ये पाण्याच्या बाबतीत सुलभता असं नाहीच आहे. Mumbai च्या पाण्याबद्दल कुठेतरी योग्य तऱ्हेने नियोजन करायला पाहिजे. Mumbai च्या ज्या खाली पाण्याच्या ज्या जुन्या लाईन आहेत त्या जुन्या लाईन त्या ठिकाणी बदलायला पाहिजे. त्या ठिकाणी पाणी सोडण्याची जी सिस्टम आहे त्या सिस्टमचा कुठेतरी फेरविचार केला पाहिजे. आणि या ठिकाणी जसं आता डायरेक्ट जलाशयातनं अठ्ठावन्न इंचांच्या लाईनवरून या ठिकाणी सगळ्यांना पाणी दिलं जातं, जिथे समस्या कमी, तक्रारी कमी, अशा तऱ्हेचा प्रयोग या सगळ्या बाबतीत कुठेतरी सगळ्या विभागामध्ये व्हायला पाहिजे, ही आमची मागणी होती. परंतु अधिकारी तिथे बघायला तयार नाही. Mumbai महानगरपालिकेला याच्यावरती खर्च करायचा नाही तर Mumbai महापालिकेला फक्त लाईटच्या पोलवरती त्या ठिकाणी वेगवेगळी विजेची किंवा शोभा वाढवणारी वेगवेगळी डिजिटल चित्र लावायची, त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. सुशोभीकरणामध्ये सुशोभीकरण हे लोकांच्या उपयोगाचं असेल तर तो पाहिजे, परंतु सुशोभीकरणामध्ये सतराशे कोटी आज वाया गेलेले आहेत, ते आम्हाला नको आहे. ते पाणी प्रश्नावर खर्च करा, लोक तुम्हाला डोक्यावर घेतील.
सुनीलजी, सर्वसामान्यांचं सरकार आहे असं सांगितलं जातं, सुशोभीकरण असेल, त्याच्यानंतर अनेक मुद्दे ज्याच्यामध्ये खर्च हा सरकारकडून केला जातोय, मात्र हा जनतेचा पैसा आहे असं तुम्ही सांगत आहात. मात्र आता एक मुद्दा तुम्ही बोलताना सांगितलं की वरळी कोळीवाड्यातली, केवळ हा प्रश्न कोळीवाड्याचा नसून संपूर्ण मुंबईकरांचा आहे. मग सर्वसामान्यांचं सरकार असताना छोट्या छोट्या मुद्द्यावरती, आता पाणी तर हा अत्यंत जीवाभावाचा विषय आहे, तर या मुद्द्यासाठी सुद्धा जनतेने रस्त्यावर यायचं का आता?
नाही, हे हेच तर खरंच या या मुद्द्यासाठी जनता रस्त्यावर यायला लागली. हे खऱ्या अर्थानं शासनाचं अपय अपयश आहे आणि शासनाने नेमलेल्या प्रशासकाचं अपयश आहे, लक्षात ठेवा. त्या ठिकाणी जर आज लोकप्रतिनिधी असते तर त्याने आपले प्रश्न योग्य तऱ्हेने मांडले असते, लोकप्रतिनिधी असते तर त्याने आपल्या प्रश्नांचा पाठपुरावा करून त्या ठिकाणी त्याची सोडवणूक करून घेतली असते असती. परंतु एक हाती सत्ता आपल्या हातात ठेवण्यासाठी, एक हाती सत्ता आपल्या हातात ठेवून त्या ठिकाणी आर्थिक स सगळा फायदा उचलण्यासाठी ज्यावेळेला मनामध्ये स्वार्थी हेतू असतो त्यावेळेला अशा तऱ्हेचा असंतोष या जनतेमध्ये निर्माण होत असतो. त्याच्यापैकी पाण्या प्रश्नाचा प्र असंतोष आहे हे, आणि याच्यामध्ये भविष्यात फार मोठ्या प्रमाणात उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. तो उद्रेक होऊ नये म्हणून शासनाने आता सावध व्हायला पाहिजे. या ठिकाणी नगरपालिका, महानगरपालिका, नगरपालिकांच्या निवडणुका व्हायला पाहिजे, त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी यायला पाहिजे आणि त्या ठिकाणी Mumbai किंवा इतर शहरांमध्ये सुशोभीकरणाच्या नावाखाली वाया जात असलेला क पैसा हा खऱ्या अर्थानं ह्या महत्त्वाच्या मग आरोग्यसेवा असेल, पाण्याची सेवा असेल, Mumbai च्या ड्रेन, जलवाहिनी, जलनिस्सरण वाहिनी किंवा मलनिस्सरण वाहिनी, ह्या सगळ्या महत्त्वाच्या बाबी आहेत. याच्यावरती जास्तीत जास्त त्या ठिकाणी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी टार्गेट केला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीवरती लक्ष केंद्रित करून त्याच्यापासून दिलासा दिला पाहिजे. हे मुंबईकरांना पाहिजे. मुंबईकरांना एका लाईटच्या पोलवरती दोन दिवे लागले याच्यामध्ये रस जास्त इंटरेस्ट नाही आहे. तर मला दैनंदिन त्या ठिकाणी माझ्या गरजा भागतात का, दैनंदिन मला महापालिकेच्याकडून जे काय मिळायचं आहे ते मिळते का, यासाठी त्या ठिकाणी लोक जागरूक आहेत.
एक शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही आता म्हणताना म्हणालात की मलबार हिलला उच्च दाबाने पाणी पुरवठा होतो, इतर परिसरामध्ये श्रमिकांच्या परिसरामध्ये कमी दाबाने पाणी पुरवठा होतो. हा दुजाभाव महापालिकेकडून का होतोय? कारण कर तर सर्वच जनता भरते.
हाच तर माझा प्रश्न आहे. सर्व जनता कर भरत असताना त्या ठिकाणी मलबार हिलसारख्या विभागामध्ये मग मंत्र्यांचे बंगले आहेत, उच्च अधिकाऱ्यांचे बंगले आहेत, बरोबर आहे.
मग केवळ राजकारणी तिकडे म्हणून कमी उच्च दाबाने का पाणी पुरवठा?
मी काय म्हटलं, मंत्र्यांचे बंगले आहेत, उच्च अधिकाऱ्यांचे बंगले आहेत त्या ठिकाणी, I S I P S officer राहतात त्या ठिकाणी, शासनातले फार मोठा अधिकार वर्ग त्या ठिकाणी आहे. त्यांची भीती यांना असते म्हणून पहिल्यांदा त्यांच्याबद्दल विचार करतात आणि मग आमचा विचार करतात. हे दुर्दैव आहे.
धन्यवाद, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर हे होते आमदार Sunil Shinde आणि आपण पाहतो एकंदरीत संपूर्ण पाणी प्रश्नावरती त्यांनी आपला मुद्दा उपस्थित केलेला. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, Mumbai.